मित्रांनो, शिवसेनेमध्ये फटाफट झाल्यानंतर सर्वाधिक टिंगलीचा आणि चेष्टाचा विषय झालेले सुद्धा काही आमदार होते आणि याच आमदाराच्या यादीमध्ये एक सगळ्यात फ्रंटवर जे नाव होतं ते नाव म्हणजे भरतशेठ गोगावले. तुम्हाला आता माहितीच झालं असेल की भरतशेठ गोगावले म्हणजे महाडचे आमदार आणि ते चेष्टेचा विषय का झाले होते, तर असं म्हटलं जातं की ज्यावेळेस बंड झालं त्यावेळेस त्या फ्रंटवर येऊन त्यांनी माध्यमांना असं सांगितलं की पहिल्यांदा ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यावेळेस मला फक्त मंत्रिपद नाही तर कॅबिनेट मंत्रिपद भेटलेलं असेल हे तुम्ही पहा. मात्र दिवसावर दिवस गेले, महिने गेले, त्या ठिकाणी वर्ष दोन वर्ष लोटले, पण या साहेबांचा नंबर काही लागला नाही आणि त्यामुळं सतत चलता बोलता त्या ठिकाणी त्यांचे सहकारी असतील किंवा ठाकरे गटाचे जे आमदार राहिले होते ते त्यांना डिवचायचे आणि सांगायचे की तुमचा कोट नेमका कशा अवस्थेमध्ये आहे आणि तो जपून ठेवा, पुढे कधीतरी तुमच्या कामाला येईल. असाच हे टिंगलीचा आणि चेष्टेचा विषय झालेले आमदार भरत गोगावले यांचं मंत्रिपद हे तर खूप लांबची गोष्ट आहे. मात्र या निवडणुकीमध्ये असं काय नेमकं घडलंय की ज्यामुळं भरतशेठ गोगावले यांना स्वतःचं आमदारकी वाचवणं सुद्धा मुश्किल होत चाललंय. नेमका हा विषय असा आहे की तीन चार महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्या निवडणुकीमध्ये अजितदादा गटाचे एकच आमदार निवडून आले आणि त्यांचं नाव तुम्हाला माहिती आहे, सुनील तटकरे. असं म्हटलं जातं की या सुनील तटकरे याने म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचं एक कौशल्य असतं ते म्हणजे त्यांची आर्थिक पॉवर. ते निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करतात. इतकी धनदांडगी त्यांची अवस्था आहे की निवडणुकीमध्ये बक्कळ पैसा ओततात आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते त्यांच्या आर्थिक क्षमतेवर निवडून आले. लोकसभा निवडणुकीमध्ये भरतशेठ गोगावलेंचा मतदारसंघ आहे जो महाड, तो रायगडला म्हणजे सुनील तटकरे यांच्या मतदारसंघाला जोडला आहे. असं म्हटलं जातं की त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी पाण्यासारखा पैसा ओतला, खर्च केला. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात पैसा ओतला. असं असताना सुद्धा ज्या शिंदे गटा शिंदे गटाने ज्या आमदारांना फंडिंग केलं होतं त्या भरतशेठ गोगावले यांना सुद्धा एक टार्गेट दिलं होतं, इतक्या इतक्या मतांची लीड सुनील तटकरे यांना द्यायची. पैसा खर्च केला, सगळं झालं सगळं झालं, तरी देखील ठाकरे गटाच्या तरुण नेत्या स्नेहल माणिकराव जगताप, त्या माणिकराव जगताप जे काँग्रेसचे माजी आमदार होते त्यांना भरतशेठ गोगावले यांच्या विरोधामध्ये एक सक्षम चेहरा पाहिजे होता, म्हणून उद्धव ठाकरे यांनी त्यांना वर्ष दीड वर्षापूर्वी आपल्या पक्षामध्ये घेतलं. तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांनी सगळा मतदारसंघ पिंजून काढला. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी पंचवीसच्या खाली एक सुद्धा आकडा जर आला तर नाव बदलून ठेवीन अशा प्रकारचे स्टेटमेंट भरतशेठ गोगावले यांनी दिलं.
निकाल लागला आणि तुम्हाला माहिती आहे तीन हजारापर्यंत फक्त लीड आली आणि तेव्हापासून अशी चर्चा सुरू झाली. कारण त्याआधी राजकीय जाणकार सुद्धा असं म्हणायचे की स्नेहल जगताप या लहान आहेत, त्यांना राजकारणाचा अनुभव नाही, फक्त नगराध्यक्षपद भूषवलं, त्यामुळं भरतशेठ गोगावले हे दोन तीन वेळेस निवडून आलेले आहेत, मंत्रिपदाच्या लेवलचे ते आहेत आणि त्यामुळे त्यांना टक्कर देणं हे स्नेहल जगताप यांच्या आवाक्यातलं नाही. मात्र लोकसभा निवडणुकाचं निकालाचे आकडे समोर आले आणि तेव्हापासून सगळ्यांचे त्या ठिकाणी अनुमान बदलत गेले आणि आता अशी चर्चा सुरू झाली आहे की महाडमध्ये आता चर्चा ही उलट अंगाने सुरू झाली आहे की महाडमध्ये भरतशेठ गोगावले यांना आमदारकी वाचवणं हे आता जवळपास अशक्य होत चाललंय. परत त्याचच हे महाशय सतत काही ना काही वादग्रस्त असं बोलत जातात. मध्यंतरी त्यांनी स्नेहल जगताप यांच्याविषयी बोलत असताना तुम्हाला काम करणारा बाहू पाहिजे, एक शिवी हसडली की तसली बहीण पाहिजे, आता ती शिवी या ठिकाणी आपण देणार नाही, तेव्हापासून सुद्धा ते बॅकफुटवर गेले होते. बरं, त्यात कहर म्हणजे त्यांनी आठ दिवसापूर्वी सुनील तटकरे यांचेच कार्यकर्ते फोडले. आता एक तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाडमधून आपल्याला लीड भेटली नाही याची तक्रार सुनील तटकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यापाशी केली होती. सगळं काय प्लसमध्ये होतं, आमदार होतं, सत्ता होती, पैसा होता, मग एवढं सगळं असताना बाकीच्या विधानसभा मतदारसंघातून इतके मोठे लीड भेटते, मग भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघात नेमकं असं काय झालं की त्यांनी मला लीड दिली नाही? म्हणजे तटकऱ्यांना असा संशय आहे की भरतशेठ गोगावले यांनी आपलं कामच केलं नाही. बरं, आता वरच्या लेवलला काय होतं की नेत्यांचं मनोमिलन झपकन होतं, नेते बरोबर एक होतात आणि आदेश सुद्धा देतात की युती धर्माचं पालन करा. मात्र कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ती सल असते आणि तीच सल अजितदादा पवार आणि स्पेशली सुनील तटकरे यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे की या भरतशेठ गोगावलेने लोकसभा निवडणुकीमध्ये आपलं काम केलं नाही आणि त्यामुळं बोटावर मोजण्या इतकी कुठं तीन हजाराची लीड भेटली आणि त्यामुळं आता याचा दणका विधानसभेमध्ये द्यायचा आणि त्यामुळं आता भरतशेठ गोगावलेजी यांची सुद्धा दळापट सुरू झाली असून दबक्या आवाजात तटकरेंचे कार्यकर्ते म्हणावे तितके ऍक्टिव्हली आपला प्रचार करत नसल्याची आता कुणकुण सुरू झाली आहे. मात्र एकूणच लोकसभेतले जे आकडे फक्त दोन तीन हजारावर आले, त्यातच स्नेहल जगताप यांनी मागच्या वर्षभरापासून मतदारसंघ पिंजून काढलाय, त्यामुळे यावेळेस मंत्रिपद तर लांब राहिलं, भरतशेठ गोगावले यांना महाडचे आमदारकी राखणं सुद्धा आता मुश्किल होत चाललंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाडमधून यंदा गुलाल नेमका लागणार कोणाला, स्नेहल माणिकराव जगताप की भरतशेठ गोगावले? कमेंट नक्की करा. धन्यवाद.